Sangli च्या Khanapur Vita मतदारसंघासाठी महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. या जागेवर अजित पवार गटानं दावा केलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे Sangli चे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. दरम्यान वैभव पाटलांना ठाकरे गटाकडून पक्षात येण्याची ऑफर आहे, त्यामुळे ते अजित पवार गटात बंडखोरी करतात की ठाकरे गटामध्ये जातात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
पक्षाचं धोरण म्हणून हा मतदारसंघ मागं पण मी सांगितलं, हा मतदारसंघ ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा, राष्ट्रवादी काँग्रेसचं इथं उमेदवारी आम्हाला मिळावी आणि अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करून इथं चांगलं काम आपल्याला भविष्यकाळात करता यावं लोकप्रतिनिधी म्हणून, ही भूमिका आमची आज सुद्धा आहे आणि ती भूमिका घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करतोय.
Zee twenty-four Taas.